सलाम आहे भावा तुला. अरे गणेश उत्सव यासाठीच तर सुरू झाला होता. हीच तर आपली संस्कृती आहे भावा. कळक भाऊ, हा व्हिडिओवर टीका झाल्या तरीही हा व्हिडिओ डिलीट करू नकोस प्लीज. आजच्या दिवसातील सर्वात सुंदर व्हिडिओ. हे सगळं काय आहे माहिती आहे? ह्या सगळ्या कॉमेंट्स मिळाल्या आहेत लोकप्रिय रील स्टार Danny Pandit याला. आणि असे एक दोन नव्हे तर हजारोच्या संख्येने लोकांनी सोशल मीडियावर डॅनी पंडितची पाठ थोपटली आहे. असं नेमकं काय केलं बरं या मिलियनच्या संख्येने फॉलोअर्स असणाऱ्या पुण्याच्या डॅनी पंडितने? तर डॅनी भाऊने गणपतीच्या निमित्ताने तमाम संस्कृती रक्षकांच्या नाकावर टिचून हिंदू मुस्लिम एकतेवर व्हिडिओ बनवला. आणि डॅनीने हा व्हिडिओ का बनवला? कारण त्याच्या मित्राला याच संस्कृती रक्षकांनी हिंदू मुस्लिम एकतेचा व्हिडिओ डिलीट करायला लावल्यामुळे. तर घटना अशी आहे की लोकप्रिय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि रील स्टार अथर्व सुदामेनं गणपतीनिमित्त एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये Hindu Muslim Ekta असा संदेश होता. मात्र त्यामुळे बराच वाद निर्माण झाला. त्यानंतर अथर्वला ट्रोल करण्यात आलं. ब्राह्मण महासंघाने या व्हिडिओवर आक्षेपसुद्धा घेतला आणि शेवटी अथर्वला तो व्हिडिओ डिलीट करावा लागला आणि माफीसुद्धा मागावी लागली. मग 2 दिवसांनी अथर्व सुदामेला पाठिंबा देण्यासाठी आपल्या रील स्टार डॅनी पंडितने हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणारा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. या व्हिडिओत डॅनीने नेमकं काय दाखवले हे मी तुम्हाला सांगणार नाही, कारण तुमच्यापैकी प्रत्येकाने हा व्हिडिओ पाहिलाच हवा. सध्याच्या धर्मांध अशा वातावरणात इतकी हिंमत दाखवणाऱ्या या डॅनीचा प्रवास देखील फार इंटरेस्टिंग आहे. अतरंगी रॅपर, टिपिकल पुणेरी मुलगा, जादूगार मोहन अशी वेगवेगळी पात्र आपल्या इंस्टाग्राम रील्समधून आपल्यापर्यंत पोहोचवणारा Danny Pandit म्हणजेच मुकेश पंडित हा सुद्धा एका मध्यमवर्गीय कुटुंबातून वर आलाय. त्याला बरीच टोपण नावं होती, पण एका व्यक्तीने सुप्रसिद्ध अभिनेता डॅनी डेंझोपाच्या नावावरून त्याला डॅनी असं नाव ठेवलं आणि पुढे मुकेशऐवजी डॅनी हे नाव पुढे लावायचं त्याने ठरवलं. डॅनीला लहानपणापासूनच व्हिडिओ बनवण्याची खूप आवड होती. मग तो त्याच्या मोठ्या ताईचा मोबाईल घेऊन व्हिडिओ बनवायला सुरुवात करायला लागला. अत्यंत मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या डॅनीच्या वडिलांचे पानाचे दुकान होते, पण मोठी स्वप्न पाहण्यापासून त्यांनी आपल्या मुलांना कधी अडवलं नाही असं डॅनी एका मुलाखती दरम्यान सांगतो. आज इंस्टाग्राम रील्समधून घराघरात पोहोचलेला डॅनी हा वकीलसुद्धा आहे आणि त्याने BCom आणि LLB बरोबरच कंपनी सेक्रेटरीचंही शिक्षण घेतलेलं आहे. डॅनीचे सोशल मीडियावर 4 लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत आणि दिवसागणिक त्याचा चाहता वर्ग आणखीन वाढतच आहे. रील्स, रॅप, व्हिडिओ या माध्यमातून हल्ली अनेक लोक व्यक्त होत असतात, परंतु संस्कृती रक्षणाच्या नावाखाली त्यांना मारहाण करणं, त्यांच्या रील्स डिलीट करायला लावणं हे कितपत योग्य आहे असा प्रश्न इथं उपस्थित होतो. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि BaiManusच्या सर्व सोशल मीडिया आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.